Good morning student, welcome to my channel I C I C coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश स्पोकन हे आपण सदर चालू केलेले आहे. त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या इंग्लिश स्पोकनचा म्हणजेच लाभ मिळाला पाहिजे, यासाठी तुम्ही या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि जे कोणी नवीन जॉईन झालेले आहेत त्यांनी सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका, कारण तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर, लाईक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या यूट्यूबला हे व्हिडिओ येऊन जातील. तर आजच्या प्रॅक्टिस सेशनला आपण सुरुवात करूया. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे think it over. Think it over. Think it over. Think it over. यावर विचार करा. यावर विचार करा. Next sentence, <clears throat> consider it done. Consider it done. Consider it done. Consider it done. समजा झालंच. समजा झालंच. नंबर तीन, माय गॉड. माय गॉड. आपण एखाद्या वेळेस आश्चर्यकारक म्हणून माय गॉड असा विचार करतो, तर काय होतं त्याचं? अरे देवा. अरे देवा, माझ्या देवा किंवा माझ्या देवा. Number fourth, here only. Here only. Here only. फक्त येथेच. फक्त येथे. फक्त येथे किंवा येत येथेच. Number five, before that. Before that. Before that. Before that म्हणजे त्यापूर्वी किंवा त्याआधी. त्यापूर्वी किंवा त्याआधी. नंबर सहा, not mine. माझं नाही. Not mine. माझे नाही. माझे नाही. Number seven, my mistake. My mistake.
माझी चूक. नंबर एट, केअरफुली, काळजीपूर्वक. काळजीपूर्वक. गॉट it, समजलं. गॉट it, समजलं. टेन, जस्ट थिंक, जरा विचार करा. जे जस्ट थिंक, जस्ट थिंक, जरा विचार करा. जरा विचार करा. थिंक थिंक it over, यावर विचार करा. कन्सिडर it done, समजा झालंच. माय गॉड, अरे देवा, माझ्या देवा. हेअर ओनली, फक्त इथेच. फक्त इथे, इथेच. बिफोर that, त्यापूर्वी, त्याआधी. Not mine, माझे नाही. माय मिस्टेक, माझी चूक. केअरफुली, काळजीपूर्वक. गॉट it, समजलं. जस्ट थिंक, जरा विचार करा. या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. त्याचबरोबर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. लाईक आणि सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे पैसे लागत नाहीत, त्यामुळं अगदी हे लाईक आणि सबस्क्राईब करणं मोफत आहे. तरी आपण या व्हिडिओ कसा वाटला या कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि thanks for watching.